हॅलो, नमस्कार, सगळ्यांचं स्वागत आहे आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. सुरुवातीला तुम्ही बघत आहात मी उशी तुम्हाला दाखवत आहे. आपल्याकडे अशा प्रकारच्या बऱ्याचशा उशा असतात. प्रत्येक मेंबरला आपल्याकडे अशा प्रकारे उशा असतात. तर ह्या ज्या उशा आहेत त्या आपण ज्यावेळेस वापरतो त्यावेळेस काय होतं की त्यांना तेल, आपल्या डोक्याचं जे तेल आहे ते लागतं आणि खराब वास यायला लागतो. त्याच्या आतला कापूस पण खराब होऊन जातो. तर असं होऊ नये म्हणून आज इथे एक आयडिया करायची आहे. फ्रेंड्स, आपल्याकडे अशा प्रकारच्या खूप साऱ्या मार्केटमध्ये मिळणाऱ्या कापडी पिशव्या असतात. कापडी म्हणता येणार नाही, पण कापडी सदृश्य ही जी पिशवी आहे हिचा आपण वापर करायचा आहे. आता ह्या कापडी पिशव्या ज्या आहेत त्या आपल्याला उशीच्या साईजच्या हव्या आहेत आणि ह्या पिशव्या ज्या आहेत त्या आपल्याला उशीमध्ये घालून घ्यायच्या आहेत. आता एका उशीला मी दोन पिशव्या एकावर एक घालून घेणार आहे. तर हा प्रॉब्लेम जो आहे हा आपल्याला सगळ्यांनाच येतो. आपली उशी ज्यावेळेस आपण वापरायला घेतो त्यावेळेस डोक्याचं तेल ह्या उशीमध्ये मुरतं. जो उशीला कपडा लावलेला आहे त्यावर पूर्ण तेलकट डाग पडतो आणि कालांतराने तो एवढा घट्ट होऊन जातो की त्याचा खूप खराब वास यायला लागतो. बरं, उशी आपली कापसाची असल्यामुळे आपण तिला क्लीन करता येत नाही, धुता येत नाही. तर हा डाग पडू नये यासाठी आपण अशा प्रकारे ही जी पिशवी आहे ह्या पिशव्या आपल्याला ह्या पिलोला घालून घ्यायच्या आहेत. त्यामुळे काय होईल, आपण ज्यावेळेस ही उशी वापरायला घेऊ या उशीमध्ये आपल्या डोक्याचं तेल लागणार नाही आणि मुरणार पण नाही. आणि हे ज्यावेळेस खराब होईल त्यावेळेस आपल्याला हे जे कवर आहे ते काढून टाकायचे आहे. आता ह्या उशीला आपल्याला आपली जी कॉटनची खोळ आहे ती घालून घ्यायची आहे आणि उशी आता आपल्याला वापरायला रेडी झालेली आहे. आता हिच्यावर तेलाचे डाग अजिबात पडणार नाही आणि तेल पण मुरणार नाही. तर ही होती पहिली टीप. आता पुढच्या टीपकडे वळणार आहोत आणि ही शेवटची टीप असणार आहे. तर अशा प्रकारचे आपल्याकडे जे कागदी छान पिशव्या असतात यांचा वापर शक्यतो कुठेच होत नाही आणि यांचा वापर आज आपण करणार आहोत तो म्हणजे किचनमध्ये. तर आपल्याकडे किचनमध्ये बऱ्याचशा अशा गोष्टी असतात की त्या आपण ऑर्गनाईज व्यवस्थित करून ठेवू शकतो, परंतु कशा करायच्या हे कळत नाही. तर आज आपण ह्या पिशवीचा वापर करणार आहोत. आता ही कागदी पिशवी जी आहे तिला हँडल आहे. तर आपल्याला काय करायचं, मधोमध ही पिशवीला आपल्याला कापून घ्यायचं आहे आणि जो खालचा पोर्शन आहे बंदवाला त्याच्यावर वर कापलेला जो पोर्शन आहे तो आपल्याला घालून घ्यायचा आहे. म्हणजे हिची साईज जी आहे ती कमी होईल आणि व्यवस्थित ऑर्गनाईज आपण यात वस्तू करून ठेवू शकतो. तर आता अशा पद्धतीने आपल्याला ही वरची पिशवी खालच्या पिशवीमध्ये घालून घ्यायची आहे. आता याला आपल्याला चारी साईडने एकतर पॅक करून घ्यायचं आहे. तर पॅक करण्यासाठी तुम्ही दोन पद्धतीने इथे पॅक करू शकतात. पहिली पद्धत म्हणजे तुम्ही फेविकॉल यूज करू शकतात किंवा स्टेपलर. मी आता स्टेपलरच्या पिना इथे मारून घेणार आहे. चारी साईडने आपल्याला पूर्ण व्यवस्थित पॅक होईल अशा स्टेपलरच्या पिना इथे मारायच्या आहेत. बघा, इथे आपलं छोटंसं एक ऑर्गनायझर, बॅग ऑर्गनायझर म्हणून तयार झालेली आहे. ही बॅग जी आहे ती आपण किचनमध्ये भरपूर गोष्टी याच्यात ठेवू शकतो. त्या सगळ्यात पहिली गोष्ट म्हणजे आपण याच्यात किचन नॅपकिन्स आहे धुतलेले, ते आपण याच्यात ऑर्गनाईज करून ठेवू शकतो. किंवा मग आपल्याकडे असणारे छोटे छोटे प्लास्टिकचे ज्यात आपण काही गोष्टी भरलेल्या असतात ते पण आपण यामध्ये ऑर्गनाईज करू शकतो. आपल्याकडे मेडिसिन असतात, मेडिसिनच्या प्लास्टिकच्या बाटल्या असतात, त्या आपण यामध्ये ऑर्गनाईज करू शकतो. आणि अशा प्रकारच्या भरपूर काही गोष्टी आहेत ज्या आपण यामध्ये व्यवस्थित ऑर्गनाईज करून ठेवू शकतो. दिसायला पण ह्या छान दिसतात. तर आपल्याकडे मी सांगितल्याप्रमाणे कापडी सदृश्य पिशव्या ज्या आहेत त्या भरपूर असतात, त्या देखील आपण यामध्ये छान पद्धतीने इथे ठेवू शकतो, जेणेकरून आपल्याला हव्या त्यावेळेस पटकनी सापडतील. अगदी छोटासा आजचा व्हिडिओ होता. दोन टीप या व्हिडिओमध्ये तुम्हाला मी दाखवल्या. मी आशा करते हा व्हिडिओ तुम्हाला नक्की आवडला असेल. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, फ्रेंड्सबरोबर फॅमिलीबरोबर होईल तेवढं व्हिडिओला शेअर करा. चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. मी आता इथे थांबणार आहे. आपण पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत नमस्कार.